श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचून दाखवत आहे. अध्याय बावीसावा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय बावीसावा. श्री गुरुचरित्र. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावीसावा मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू. गुरुचरण कृष्णदास आणि मी शंकर भट्ट श्रीपाद प्रभूंच्या सानिध्यात आनंदाच्या सागरात विहार करीत होतो. गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला. आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले. मी महाशयांना म्हणालो, महाराज, ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का? फळात बदल करता येतो का? मानव जीवनातील पूर्वकर्मे निर्देशित असतात का? यावर श्री दत्त गुरुदत्त म्हणाले यावर श्री दत्त गुरुदत्त भट्ट म्हणाले, भचक्र ही नक्षत्र कक्षा आहे. हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते. हे नक्षत्र असणाऱ्या स्था स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही. अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे, परंतु परंतु एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र नक्षत्र याचा एक
अंशावर असलेले चित्र नक्षत्र नक्षत्र याचा अंशावर असलेले.
एक एकच गोल प्रकाशवंत असून स्पष्ट असल्याने त्यात सहा ही राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन चै चैत्रपक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते. अश्विनी नक्षत्र तुरंत तुरग मुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे. तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे. तोच भ चक्राचा प्रारंभ आहे. तेच त्यांचे दत्तात्रय स्वरूप आहे. कलियुगात प्रथम दत्त अवतार श्रीपाद वल्लभ आहे. हा अश्विनी नक्षत्रांचा सरळ रेषेत एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र यांचे जन्म नक्षत्र आहे. एकशे ऐंशी अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रहशक्ती केंद्रित करण्याचे कार्य करतो. मनुष्य त्याचे पूर्वजन्मकृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसंपुटीने जन्माला येतो. ग्रह मानवावर द्वेषभावना अथवा प्रेमभावना ठेवीत नाहीत. त्या ग्रहांमधून निर्माण झालेल्या विविध किरणांनी, विविध स्पंदनांनी त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्ट इष्टानिष्ट फळ मिळतात. अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते. हे आपण मंत्रतंत्राने, ध्यानाने, प्रार्थनेने, योगशक्तीच्या सहाय्याने साध्य करू शकतो. पूर्व पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काही करू शकत नाही. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेषा बदलण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे. सृष्टीच्या कालकलापात किंवा कर्मदेवतेच्या कालकलापात श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाहीत. भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. श्रीपादांच्या हृदयातून उमटणारे प्रेम यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते. कर्माचे रूप जड असते. श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत. योग्य वेळी प्रगट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात. हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे. मी गुरुदत्त भट्ट अज्ञानी दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो.
मी कर्नाटक प्रदेशात आलेलो, त्यामुळे मला तेलुगू भाषा अलखलितपणे बोलता येत नसे. संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे. माझ्या भाग्यानेच मला पीठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली. श्रीपाद वल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकर्णी ऐकल्या होत्या. माझे कुलदैवत श्री दत्तात्रय प्रभूच आहेत. मी पादगया क्षेत्र असलेल्या पीठिकापुरममधील कुकुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो. तेथे मी ध्यानात बसलो असताना माझी अंतवाणी स्पष्टपणे म्हणाली, अरे मूर्खा, तुला मारून किती दिव मरून किती दिवस झाले? तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवीत आहेस. पादगयेला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का? माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटविणार आहेस? असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले. मी ज्योतिष पंडित असे गृहीत धरून माझी जन्मपत्रिका बनवली होती. त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादगया क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू सन्मुख असेल. मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिले तेव्हा नाडी चालत नव्हती. हृदयावर हात ठेवून पाहिले, ते सुद्धा बंद होते. मी माझा चेहरा आरशात पाहिला. माझ्या चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती. मी हसत आरशात पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले. मला गर्व करण्यासारखे काय उरले होते? विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाच तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला. स्वयंभू दत्तात्रयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले. माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले. देवता आनंद स्वरूप असतात, ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात, परंतु माझी स्थिती फारच दुःखदायक होती. माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता. जिवंत असल्याप्रमाणे निर्बंध स्थितीत हृदय स्पंदनांना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती. अत्यंत निकुट निकट निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली. पाषाणाच्या मूर्तीला नाडी स्पंदन, हृदय स्पंदन कोठे असते? श्रीपादांना नाडी स्पंदन आणि हृदय स्पंदन आहे ना? महालय अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांना प परमपवित्र दिवस असतो. त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो. तेच दत्तात्रय असतात असे तेथील लोकांचे मत आहे. श्रीपाद श्री श्रीपाद महाप्रभूच मल्लादींच्या मेहुण्याच्या रूपात जन्मास आले. केवढेही आश्चर्य! असे निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो. त्या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे खरे समजून मी श्रीपाद प्रभूपासून लांब गेलो असा मला पश्चाताप झाला.
मी तात्काळ श्रीपाद प्रभूंच्या घरी धावतच गेलो. दहा वर्षाचे वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात बसले. ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले, ये रे ये मूर्खा, तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी होऊन महालय अमावस्येला पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का? ते दत्तात्रय कोण ते माहीत आहे का? ते दत्तात्रय मीच आहे. तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो, तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राणसुद्धा घेऊ शकतो. तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवतच आहेस. तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस. मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू. प्रथम तू तुझ्याविषयी सांग. हे ऐकून मी गुरुदेव भट्ट गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला. इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या. त्या म्हणाल्या, कृष्णा कन्हैया, हा प्रेतकला असलेला अघोरी माणूस कोण आहे? तू आत ये, तुझी दृष्ट काढते. यावर श्रीपाद म्हणाले, माते, हा अजून अघोरी झालेला नाही, परंतु याचा पुढचा जन्म शवांना नेणाऱ्या नेणाऱ्यांना नेणाऱ्यांचा येणार आहे. त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे. आपल्या घरी उरलेला भात याला खाण्यास दे. श्रीपाद प्रभूंच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला. श्रीपादांनी तो गुरुभट्टास दिला. गुरुदेव भट्टांनी तो भात घेऊन कुकुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला. तो खाताच त्याची दुरवस्था नाहीशी झाली. तो पुन्हा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाला गेला. तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते. श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते. तेव्हा श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारले, आजोबा, आज दशमी आहे, बाबांना किती दक्षिणा देणार? तेव्हा श्रेष्ठी म्हणाले, आपण दोघात काही भेद नाही. तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतोस. तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे. ते दृश्य किती मनोहर होते, त्याचे वर्णन करणे कठीण. श्रीपाद प्रभूंनी एका गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली. गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला. तुम्हास खोटे वाटत असल्यास माझे तोंड बघा, असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघडून श्रेष्ठींना दाखवले. या मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठाऊक. ते त्यांनी कोणालाच सांगितले नाही. ते श्रीपादांना म्हणाले, सोनुल्या श्रीपादा, गणेशाला जे भूक लागेल तेव्हा आम्हास न विचारता हवा तेवढा गुळ नैवेद्यासाठी घेत जा. तेवढ्यात अखंड सौभाग्यवती व्यंकट सुब्बम्माबाई तिथे आल्या. त्यांनी श्रीपाद प्रभूंना अभ्यंग स्नानासाठी नेले. शंकर भट्टा कुशीत लोकांचे बोलणे ऐकून मी गुरुदेव भट्ट अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो, परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले. माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते. सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्मफलांपासून पूर्ण सुटका करतात. यासाठी ते आपली शक्ती खर्ची घालवतात. श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका सांद्रू सिंधू वेदातून पाहता येते. श्रीपाद प्रभूंच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे. हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अप्पलराज शर्मा बापन्नाचार्युलू बोलत असत. संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती. त्या भाषेचे माधुर्य, सरलता वर्णनातीत होती. ही भाषिका पीठिकापुरममधील केवळ श्रीपाद प्रभू बापन्नाचार्युलू अप्पलराज शर्मा यांनाच बोलता येत असे. सत्य ऋषीश्वर नावाचे एक विद्वान गृहस्थ बाप बापन्नाचार्युलूंबरोबर असताना श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, आजोबा, श्रीकृष्ण सत्य आणि असत्य काही बोलत नसत. ते केवळ कर्तव्य बोधक होते. त्यावर श्री बापन्नाचार्युलू म्हणाले, कन्हैया नेहमी सत्यच बोलावे, औषधाला सुद्धा खोटे बोलू नये. त्या दिवशी बापन्नाचार्युलूंच्या घरी व्यंकट सुब्बय्या श्रेष्ठी आले होते. त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापन्नाचार्युलूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी. हा दिवस पवित्र महालय पक्षातील एक दिवस असावा, ज्यांच्यामुळे आप त्यांचे पितृदोष पितृदेव संतोष पावतील. त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बापन्नाचार्युलू समोर आपली इच्छा प्रकट केली. बापन्नाचार्युलूंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली. या संमतीने श्रेष्ठींना खूप आनंद झाला. श्रीपाद प्रभू बहुत चमत्कारी होते. महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापन्नाचार्युलू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांच्या या गोष्टीचा विसर पडला. महालय अमावस्येचा मध्यान्ह समय आला. श्रेष्ठी बापन्नाचार्युलूंच्या घरी आले. श्रीपाद मंदहास्य करून म्हणाले, आजोबा, कोणालाही शब्द देऊ नये. केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे. शब्द देऊन ते विसरणे महापाप आहे. तुम्हा दोघांना मी त्यांची आठवण करून देतो. त्यावेळी श्रेष्ठी आणि बापन्नाचार्यू दोघांनाही आपली चूक लक्षात आली. जीवांना सहज कशी द्यायची, जीवांना समज कशी द्यायची, याची विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या. ते सर्व बाबतीत सामर्थ्य समर्थ होते. त्या दोघांना सावध करून ते म्हणाले, तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे. प्रत्येक मानवात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे. जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य सुद्धा ग्रहण करतो. या मी अशा चैतन्याला विश्वप्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असतेच. पित्याकडून मुलाला, मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन अस प्रत्येकाला असते.
गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्या स्वीकारल्यावरच या कर्मबंधनातून सुटका होते. दिलेल्या शब्दाप्रमाणे वागल्यावर नाव स्व स्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार आहे संपणार असे नाही. हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात कोणत्या तरी एका काळात बापन्नाचार्युलू वंशाची एक व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिण स्वीकार दक्षिणा स्वीकार करेल. ते केव्हा, कसे, कशा प्रकारे हे मला विचारू नका, कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय व सूक्ष्ममय असते. काही काही कर्मात भौतिक काल, योग काल असा वेगवेगळा असतो. भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावे लागते. योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते. यावर मी शंकर भट्ट म्हणालो, अरे गुरुदत्त भट्टा, भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग. श्री गुरुदेव भट्ट महा महोदय म्हणाले, भौतिक काळ, भौतिक देश, मानसिक काळ, मानसिक दशा असे योग काळ आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षापर्यंतचे वय असते. तो नेहमी सोळा वर्षाच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्या आश्रमात असतो. त्याचा भौतिक काल साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे. तो शरीराशी संबंधित आहे. त्याचा मानसिक काळ वीस वर्ष निर्धारित केलेला आहे. वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते. जबाबदाऱ्या असतील तर त्यांचा काळ वीस वर्ष असतो. तो शरीराशी संबंधित आहे. त्याचा मानसिक काळ साठ वर्ष आहे. याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही. तो वेगवेगळा असू शकतो. काशीवासाचे फल पिठापुरममध्ये. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी कालातील आहे. ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते. भौतिकदृष्ट्या काशीत राहून गोहत्या करणाऱ्यास कशी निवा काशी निवासाचे फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगा स्नानाचा लाभ होत नाही, एखादा साधक भौतिक रूपाने पीठिकापुरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन सुद्धा घेत असेल तर त्याचा मानसिक काल आणि देश पीठिकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही. योगकाळ आणि योगदेश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा कळेल, कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गूढ रहस्य आहे. मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे.
देह हे एक क्षेत्र आहे. त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही. सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होते अनिवार्य आहे. पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते. सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो. काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकवू शकत नाही. हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे. पिठिकापुरममध्ये नरसिंहवर्माच्या घरी एक सेवक होता. त्याचे नाव शिवय्या असे होते. एके दिवशी श्रीपाद प्रभूंना त्याने पाहिले. तात्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला. त्याने योगनिद्रा आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला. मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे. माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे. नरसिंहवर्माच्या शिवय्याची अत्य अत्यंत दया आली. त्यांनी श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभू शिवय्यास स्मशानात घेऊन गेले. त्यांच्याबरोबर नरसिंहवर्मा सुद्धा होते. औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करविले. त्यामुळे शिवय्यांनी त्या विचित्र मनोवृत्तीपासून वृत्तीतून सुटका झाली. नरसिंहवर्माच्या हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले. नरसिंह प्रभू म्हणाले, आजोबा श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही. वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता. तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे? तो सृष्टी, स्थिती, लय याचा कारक आहे म्हणे, तो आदिमूल आहे म्हणे. हे सारे खोटे आहे. थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला. एका जन्मी हा शिवय्या या पंडिताचा अल्प ऋणी होता. मी योगकाळ कल्पून स्मशानात योगदशा निर्माण करून योगकर्माच्या योगाने वाळलेल्या काडीचे दहन करून या त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका व आपल्या शिवय्याची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका केली. अरे शंकर भट्टा, पिठिकापुरम क्षेत्रे अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुगड्डीस येऊन त्यांनी या क्षेत्रात पवित्र केले. श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पाने ग्रहांचे फलित ठरविले जाते. कोणत्याही प्रकारच्या ज्योतिष फलाने निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात. त्यांचा योगकाळ पाहून निर्णय होतो. श्रीपादांनी अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. म्हणून योगकाळ तेच ठरवितात. दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात. म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात. श्रीपादांना देशकाळ की त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला. त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले.
श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज तुमचा मरणयोग होता, परंतु मी नारळाचे तुकडे करून तो लांबविला. सायंसंध्येची वेळ झाली. श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त. एकविसावा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातला बावीसावा अध्याय संपलेला आहे.